डॉक्टर प्रफुल्ल पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी शेतमालाची रक्कम न दिल्याने सुमारे एकशे पन्नास शेतकऱ्यांची पाच पूर्णांक पन्नास कोटी रुपयांची फसवणूक झालेल्या बाधित शेतकऱ्यांनी मलकापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्तक्षेपानंतर आणि पोलिसांनी तातडीने कार्यवाहीचे आश्वासन दिल्यानंतर उपोषणाची सांगता करण्यात आली. त्यावर पो-, त्यावर पोलीस प्रशासनाने लवकरच न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात येईल असे आश्वासन दिले. आमदार संचेती यांनी घेतलेल्या ठोस भूमिकेवर विश्वास दर्शवित शेतकऱ्यांनी त्यांच्या हस्ते शीतपेय स्वीकारून उपोषणाची सांगता केली. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रफुल्ल डॉक्टरना एवढे डुबवले की आम्ही म्हणजे कंगाल होऊन गेलो. त्यांनी आम्हाला एवढं फसवलं की द्यायचं आश्वासन दिलं, पण त्यांनी पैसे आम्हाला दिले नाही. त्यांनी आम्हाला पैसे दिले नाही. खोटे आश्वासन देऊन त्यांची बायको म्हणते की मी तुम्हाला पैसे देते, खोटे आश्वासन देते आणि लोकांना धमक्या देते की तुम्हाला मी अटक करीन म्हणून, असं गुंडे आणि मी तुम्हाला अटक करीन, तुम्ही आम्हाला पैसे मागायला आले तर.
हा, गुंडे आणले होते पोलीस लोक. भडवे ना.
पोलीस प्रशासन काहीच करून नाही राहिले, एस पी साहेब सुद्धा काहीच करून नाही राहिले. हे कारवाई कोणीतरी करण्यात यावी, नाही तर आम्ही इथे उप आमच्या जीवनाचं काही ना काही करणार आहे.
ला आमच्या माणसाने नेला, मका दिला आणि आमचा माणूस मरून गेला. आता आम्ही आमचे पोरं सोरं आम्ही काय खा काय ठेवा, आता कसं काय पोरायचे काम धंदे करा, शिक्षण पाणी शेतीला काय लावा. आम्ही बिमार आहे, पैसा कुठून पुरवा, आमचा माल घेतला आणि पैसे देऊन नाही राहिले आमचे. पोलीस लोक कारवाई नाही करून राहिले. आम्ही कधी लोक याची वाट पाहा, आता दोन वर्ष होऊन गेले. आम्ही याची अशी सांगून बी राहिला नाही की आज देऊ की काल देऊ. आम्ही कधी लोक याची वाट पहा, आमचे पैसे देवा त्यांना कसं काय बी करून त्याचं.
मी गुणवंतराव अनंतराव धोरण. आम्ही सर्व कास्तकारांनी आजच्या अठरा महिन्याच्या अगोदर डॉक्टर प्रफुल्ल पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांना कापूस विकला होता व त्यांनी आमची चुकारी न करता परस्पर ते पळून गेले. अठरा महिन्याच्या अगोदर आम्ही पोलीस कंप्लेंट केलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कसलीच कारवाई झालेली नाही. ते अद्यापपर्यंत फरार आहे. आम्ही वेळोवेळी एस पी ऑफिसला भेट दिली, त्यांना आम्ही त्यांना हमेशा सांगितलं की आम्ही कारवाई करत आहे, त्यांना पकडून आणू आम्ही, पण अद्यापपर्यंत कसल्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. तरी आम्हा आम्हाला सर्वांना प्रशासनाला या मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती आहे की आम्हा सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. जर नाही मिळा नाही मिळा न्याय मिळाला तर आता सध्या उपोषणाचं पाऊल घेतलं, नंतर आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहे शासनाला, म्हणून शासनाने आमची दखल घ्यावी ही विनंती.
चार आरोपी होते, पाच आरोपी होते, त्यापैकी एक आरोपी सौ वैशाली प्रफुल्ल पाटील यांची बेल झालेली आहे. परंतु त्या शांत डोक्याने जे आरोपी आहे त्यांच्या प्रॉपर्टी विकत आहे, त्या प्रॉपर्टी विकल्याने गेल्या पाहिजे. प्रॉपर्टी सीज करून लवकरात लवकर ते विकण्याचा मार्ग मोकळा होऊन आमचे पैसे मिळावे हे आम्हाला कोर्टाला व शासनाला विनंती आहे.
संतोष नारायण जांगले, राहणार काठी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. कोट्यवधी रुपयाची फसवणूक करून डॉक्टर प्रफुल्ल पाटील व त्यांचे सहकारी हे दोन वर्षापासूनच फरार झालेले आहे. फरार झाले म्हणजे मालमत्ता म्हणजे लोकांचा माल घेतलेला आहे आणि गायब झालेले आहे. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं म्हणजे पोलीस प्रशासनाची कोणत्याही प्रकारची म्हणजे वारंवार निवेदन देऊन पोलीस प्रशासन त्याच्यावर कोणत्याही प्रकारची केअर घेत नाही आहे. त्याच्यामुळे आज उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला. लाखो करोडो रुपये आहे त्यांच्याकडे, म्हणजे लोकांच्या मालाची जमा करून ते फरार झालेले आहे.
मी सुनील सिंग राजपूत, राहणार वरखेड. मी दोन तीन वेळा पैसे मागायला गेलो तर ते मॅडम आम्हाला म्हणते, मी तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून तुम्हाला अंदर करीन, पैसे धमकी देत राहते आम्हाला. वैशाली राय पाटील, प्रफुल्ल पाटील, प्रफुल्ल पाटील.
पुंडलिक निंबाजी भास्कर, रायना लोणवाडी, हा डॉक्टर आमच्या इथे येऊन सांगितलं की तुमच्याकडे कापूस आहे का? आम्हाला सांगितलं हा कापूस आमच्याकडून घेऊन आम्हाला कापसाची फसवणूक केली. मोठ्या गणतीनं आमचे पैसे त्यांना डुबवले आणि तो फरार झाला. शासन काहीच करत नाही, ना एस पी करे ना कोणीच करे ना मलकापूरची पोलीस कोणीच काहीच करून नाही राहिलं. त्याच्यासाठी आम्ही उपोषण मांडलं. आता जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्मदान करू.
माझं नाव आर डी धुरंधर, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ते आम्ही आणि शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे सहकारी आहोत. आणि या शेतकऱ्याचा माल प्रफुल्ल पटेल यांनी भुलाथापा मारून पैसे फसाळले आणि दोन वर्ष झाले त्याचा पत्ता बी लागत नाही, फोन बी उचलत नाही आणि काहीच नाही. आणि त्याच्यामुळे यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न, शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं लोकांकडलं ते लोक त्यांना तंग करून राहिले, बाकीचे काही व्यवहार आहे, लग्नकार्याचे व्यवहार आहे, पोरीचे संबंध आहे, हे सगळं त्यांचं सगळं रखडलेलं आहे. कोणाचे वीस लाख आहे, कोणाचे दहा लाख आहे, कोणाचे पंधरा लाख आहे, कोणाचे दोन लाख आहे, असे सगळे शेतकऱ्याचे त्यांनी पैसे फसाडून फरार झालेला आहे. आमची या निमित्तानं एकच मागणी आहे की त्यांना एक तर पकडा आणि शासनाकडून त्यांच्यावर कारवाई करा आणि शासनाच्या माध्यमातून त्यांची सगळी मालमत्ता ऐकून सगळ्या शेतकऱ्यांचे एकावन्न एक रुपया देऊन आणि त्यांचं समाधान करा, हे आमची मोठी मागणी आहे. आणि हा निर्णय सरकारने आता घेतला नाही किंवा पोलीस डिपार्टमेंटने त्यांना पकडून आणलं नाही तर याच्या पुढचं तीव्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
अठरा महिन्यापूर्वी एक आरंभ ट्रेडिंग कंपनी नावाची कंपनी या ठिकाणी एस्टॅब्लिश झाली आणि त्या कंपनीने अ, मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांचा कापूस खरेदी केला आणि त्यांना चेक स्वरूपामध्ये पेमेंटसुद्धा केले, परंतु ते चेक काही वटवल्या गेले नाही आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक झाली. त्यांनी विकलेल्या मालाचे पैसे त्यांना अद्याप मिळालेले नाही. ही रक्कम जवळपास साडेसहा कोटी रुपये आहे आणि ती मिळावी याकरता सर्व शेतकऱ्यांनी आज आंदोलन या ठिकाणी थाटलेलं आहे. त्यामध्ये काही महिला शेतकरी आहेत, काही पुरुष शेतकरी आहेत, त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. याच्याकरता पोलीस विभागाला जे जे आरोपी आहे यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि चार्जशीट दाखल करा, अशा प्रकारची आपण या ठिकाणी त्यांना सूचना वजा विनंती केली आहे आणि यातून निश्चितच या शेतकऱ्यांचे पैसे मिळतील असा आपल्याला विश्वास आहे, कारण की त्याची मालमत्ता जी आहे ही शेतकऱ्यांची झालेल्या फसवणुकीपेक्षा जास्त आहे असं सुकृतदर्शनी आपल्या लक्षात येते आणि म्हणून मी शेतकऱ्यांना पूर्ण न्याय मिळापर्यंत मी त्यांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहील एवढं आश्वस्त करतो त्या शेतकऱ्यांना. आणि निश्चितच आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने न्याय मिळेल अशा प्रकारचा त्यांच्यामार्फत हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.